जायकवाडीचा नवा विक्रम, गोदामाय कोपली, जालन्यात 10,000 नागरिकांना सोडावं लागलं घर. पाणलोट क्षेत्रात झालेल्या शनिवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे जायकवाडी धरणात 2,84,498 क्युसेकने पाण्याची आवक होऊ लागली. त्यामुळे रविवारी जायकवाडीच्या सर्व 27 दरवाजातून टप्प्याटप्प्याने विसर्ग वाढत गोदापात्रात 3,06,000 क्युसेक विसर्ग करण्यात आला. यामुळे 19 वर्षानंतर पुन्हा एकदा पैठण शहराचा सखल भाग आणि गोदाकाठच्या गावांमध्ये पाणी शिरलं. जायकवाडी धरणात पूर्ण क्षमतेनं भरून 2006मध्ये सुमारे 2.5 लाख क्युसेक पाणी गोदापात्रात सोडण्यात आले होते. त्यामुळे जवळपास अर्धे शहर त्यामुळे पाण्याखाली गेले होते. 19 वर्षानंतर पुन्हा एकदा विक्रमी 3 लाखांवर विसर्ग करण्यात येतो आहे. या पार्श्वभूमीवर जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी रविवारी सकाळी 11:30 वाजता जायकवाडी धरणाची पाहणी करून अधिकाऱ्यांना सूचना केल्या. आवक आणि विसर्ग यांचे योग्य नियोजन करून गोदापात्रात विसर्ग करण्याचे आदेश देण्यात आले. रविवारी सकाळपासून आपत्कालीन दरवाजांसह सर्व 27 दरवाजातून 2,26,000 क्युसेक विसर्ग करण्यात आला. यामुळे पैठण शहरातील सखल भागामध्ये पाणी शिरलं आहे. शहरातील गागाभट्ट चौक परिसर, जुनानगर रोड, पालखी ओटा, छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसर, कहारवाडा आदी भागांमध्ये पाणी साचलं आहे. यासह साठेनगर, परदेशीपुरा, हमालगल्ली, प्रतिष्ठान कॉलेजमागील काही नागरिक, संतनगर, लहुजीनगर, जैनपुरा आदी भागातील रहिवाशांना नाथ हायस्कूल, कन्या प्रशाला, बॉईज हायस्कूल येथे स्थलांतर करण्यात आलं आहे. दरम्यान रात्रीतून विसर्ग 3,06,000 क्युसेकवर करण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Paithan.